जेवण वगैरे झाले तर काम आवरत होते आणि एक मला आनंदाची बातमी, गुड न्यूज भेटली आहे. काय आहे तुम्हीही बघा. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज देवशयनी एकादशी, आषाढी एकादशीही म्हटलं जातं. तर तुम्हा सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजची एकादशी सगळीकडे लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत ही एकादश पकडलेली जाते. आणि माझी पूजा मांडणी मस्त झाली आहे ना, तर कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच माझी विठ्ठलाकडे च्या चरणी प्रार्थना करते. तर अशाच तर मी मम्मीच्या घरी होते, तर मम्मीची तब्येत बरी नसल्यामुळे मी तिथेच थांबले होते, कारण तिला खूप विकनेसपणा होता ना, त्यामुळे. तर आज मी तर तिथेच होती सकाळी, तर घरीही जायचं होतं, तर मी घरीही पूजा केली आणि सकाळी लवकर आवरलं. आणि छान मस्त त्या मम्मीच्या इथे पण आहे ना विठ्ठलाची मूर्त आहे, छोटी पितळी पण आहे आणि आपली म्हणजे दगडाची पण ती दिसते ना मोठी, तीही आहे. तर दोन्हीही विठ्ठलाच्या मूर्तींचा मी अभिषेक केला. तर एकदम छान असं मस्त इथेही मस्त माझी पूजा मांडणी झाली आणि छान मस्त सगळीकडे फ्लॉवरची अशी मस्त डेकोरेशन केलं. देवघरही मस्त सजले गेलं. हे बघा ना, मा महालक्ष्मीचे रूप किती मस्त खुलले ना, एकदम छान असे म्हणजे एकदम अशा हसऱ्या दिसत आहे. आणि छान माझी पूजा मांडणी झाली होती. तर देवाचे वस्त्र होते, देवाला घातले होते. आणि हे बघा कशी वाटते पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान मस्त रांगोळी वगैरे काढली आहे, वाटीत धूप लावलं आहे, घरातलं वातावरण खूप छान आणि प्रसन्न झालेलं होतं. सकाळी माझं घरातलं आवरलं आणि मी मम्मीकडेच होते ना, मस्त विठुरायांची पूजा मांडली आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी ना मा म्हणजे घरीही जाणार आहे माझ्या, तर तिथेही देवाची पूजा करणार आहे, तीही बघा. तर छान मस्त देवाचा अभिषेक वगैरे झाला आणि मस्त प्रसन्न वाटतंय आज घरामध्ये. देवाची पूजा झाली आपली आणि आज उपवास आहे एकादशी. तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर छान मस्त पूजा मांडणी झाली मम्मीच्या घरी आणि आता मी फराळाचं करते. तर मम्मीला शेंगदाणे पाखडत होती, तर म्हणजे तयारी करून देत होती मला खिचडीसाठी. आणि एक मामाही आलेला होता. म्हटले सगळ्यांचं सकाळी ना मस्त पापड देऊ सगळ्यांना तळून, मस्त सगळ्यांचा नाश्ता होऊन जाईल सकाळी. आणि मलाही घरी जायचं होतं ना, म्हटले खिचडी वगैरे करून ठेवू. तर मम्मी ही तयारी करून देत होती. तर आता थोडंसं बरं वाटलंय आणि तीही थोडीशी ते आता फ्रेश हो होण्याचा प्रयत्न करते. आणि सईचं चाललं होतं खेळणं.
बरी झाली.
बरी झाली.
ऐक ना. अ,
मम्मीच्या घरून आले आणि आता देवाचा अभिषेक करायचा आहे. तर देवाची कोणतीही पूजा करण्यापूर्वी दिवा लावला जातो. तर आता दिवा वगैरे लावला आहे, तर आता दिवा देवाचा मस्तपैकी अभिषेक करते मी. देवाचा खूप मस्त असा अभिषेक झाला आणि खरंच असं देवाचं एकदम मनापासून आपण पूजा केली ना, एक मनामध्ये एक ना एक असं पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरातलं वातावरण पण आहे ना खूप छान आणि प्रसन्न होऊन जातं. आणि मी पूजा करताना ना खूप भारी वाटत होतं मला. आणि ना म्हणजे मम्मीच्या घरी महालक्ष्मी बसायच्या ना, तर पहिल्यापासून देवाची पूजा करणं, देवासमोर अशी फ्लॉवरने सजावट करणं, तर पहिल्यापासून आम्ही करायचो आणि ती सवय झालेली. आणि आम्हाला मला आवडतंही अशी सजावट वगैरे करणं मला फार आवडतं. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि देवाबद्दल आहे ना म्हणजे देवाबद्दल मला पूजा वगैरे करायला जास्त आवडतं. तर मम्मीच्या इथेही केली आणि इथेही केली. तर खरंच आज छान वाटत होतं मला. आणि त्यानंतर आम्ही मंदिरामध्येही गेले, तेही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केले, तेही नक्की बघा. आणि ते खालीही रांगोळी मस्त काढते, तर पूर्ण झाल्यावर तुम्ही बघा. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त आहे ना घर, एकदम प्रसन्न वातावरण तयार झाले. मस्त आपल्या विठुरायांची रुक्मिणीची माझी मूर्ती आहे छोटीशी. तर छान मस्त मी ना पूजा मांडणी केली आहे. तर कशी वाटते माझी पूजा मांडणी नक्की सांगा. आणि रांगोळी पण खूप सुरेख काढलेली मस्त. तर कशी रांगोळी कशी आहे तेही सांगा. आणि मला फ्लॉवरचं म्हणजे असं डेकोरेशन देवासमोर करणं फार आवडतं. आणि आज माझी देवाची पूजा थोडीशी लेट झाली, कारण मम्मीकडे गेलेली होती ना मी, तर तिथली पूजा केली, कारण मम्मीला अजूनही थोडंसं असं विकनेस आहे. तर मग म्हटले तिथला आवरून वगैरे आले. आणि आता इथेही मस्त पूजा मांडलेली आहे आणि खरंच खूप छान मस्त प्रसन्नतेचं वातावरण तयार झालेलं आहे. तर ही पण आहे ना कृष्ण तुळस आणि याला राम तुळस असं म्हणतात. तर ते दोन्ही पण तुळशी आहे. तर मग दोन्ही पण तुळस आहे ना, तर आपल्या विठुरायांना तुळस प्रिय असते. तर माझ्या नणंदबाईंना मी सांगितलं होतं, कारण एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नये. तर आदल्याच दिवशी मी त्यांना सांगितलं होतं, कारण माझी आहे ना छोटीशी होती, त्यांची तर भरपूर सारे आहे. तर त्यांनी ना माझ्यासाठी मस्तपैकी ना सगळ्या मंजुळ्या तुळशीचे पानं वगैरे ठेवलेले होते. तर त्याची मस्त तु आपल्या विठुरायांना मस्तपैकी माळ घातलेली आहे. आणि रुक्मिणींनाही मग छोट्याशा मस्त तुळशीच्या पानांची मंजुळ्यांची माळ ब बळम बनवली आणि आता त्यांना घातलेली आहे. मस्त छान मस्त पूजा झाली. आणि इकडे पण आहे ना तुळशी ठेवलं आहे, कारण त्यांना हे प्रिय आहे. तर छान मस्त अशी माझी पूजा झाली आहे. कशी वाटते आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान मस्त आपली प इथेही मस्त पूजा मांडली. आणि आता आहे ना थोडीसा वेळ आराम केला, तर चार साडेचार वाजले. तर आई, मी, सई आणि दीदी आम्ही सग तिघीही चौघीही आम्ही चाललोय दर्शनाला. इथे सिन्नरमध्ये ना तर वारकरी भवन म्हणून ओळखलं जातं. तर मोठं मंदिर आहे, खूप सारी आज गर्दी असते. तर चला आपण जाऊया. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप मजा करणार आहोत. तर चला आम्ही पायी पायीच निघालो. तर म्हणजे थोडासा थोडंसं लांब होतंच, म्हटलं चला मग काही भाविक आपले पायी पायी पंढरपूरला जातात, आपण पायी पायी इथेही जाऊ शकत नाही का, म्हटले चला आपण जाऊया. तर सई आहे ना थोडी पायी चालायची, नंतर आई दीदी आम्ही सगळे तिला घ्यायचो, कारण थोडंसं ना घरापासून खरंच थोडंसं लांबच होतं. कारण म्हणजे सिन्नर बस स्टँडपासून तर तिकडे म्हणजे गावाकडे बावीसकडच्याही पुढे आहे, तर थोडं जास्त अंतर होतं, पण आम्ही आलो पायी पायी. आणि आईही म्हटलं चला आपण पायी पायी जाऊ, तर चालणं तेवढंच चांगलं असतं.
तर आम्ही इथे पोहोचलोय आणि हे बघा ना, आम्ही पोहोचलो तर भरपूर अशी गर्दी होती आणि मंदिर छान मस्त सजवले होतं, लाइटिंग वगैरे लावली होती आणि खरंच वातावरण पण खूप छान होतं. ढगात ढगाळ वातावरण तयार झालेलं होतं. आणि इथे ना तर रक्तशिबिरही होतं वाटतं सकाळी आणि भरपूर अशी लाईनच होती आणि सगळे काही इथं आल्यानंतर फोटोशूट करत होते. तर ब-, त्यानंतर तर भरपूर गर्दी आ-, झाली होती, कारण पायदिंडी पण आलेली होती ना. म्हणजे असं गावामध्ये ना दिंडी काढतात तर त्या दिंड्याही या मंदिरामध्ये येतात आणि सगळे सिन्नरचे ना भाविक इथे दर्शनासाठी आज येतात. आणि म्हणजे इथे फक्त ना विठ्ठलाची स्मृती आहे, तर पण मस्त आहे आणि हे नवीनच झालेले आहे. तर मागच्या सु-, व्हिडिओमध्ये पण मी काही जुन्या व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत हे मंदिर, अ, तुम्हाला पण हे मंदिर दाखवलेलं होतं. तर मला इथे चंदा मावशीही भेटल्या, मम्मीच्या मावशी, माझ्या आजी, तर त्याही दर्शनासाठी चाललेल्या होत्या. आणि हे बघा, तर मम्मी, मामी, मावशी त्या सगळ्या काय आजीन त्या सगळ्या काय आल्या दर्शनाला. तर मम्मीने मला सांगितलं होतं की मी ना चाललेली आहे दर्शनासाठी, तर म्हणजे त्या ती लोंढे गल्लीमध्ये गेलेली होती. तर त्यानंतर आल्या आणि आता आम्ही लाईनीला उभं होतो, कारण लाईन होती मोस खूप मोठी अशी लाईन होती. तर दर्शनाला आम्हाला लाईनीमध्येच उभं राहावं लागलं. आणि हे बघा ना किती मोठी लाईन आहे, भरपूर अशी गर्दी झालेली होती. आणि इथली मूर्ती ना विठुरायांची खरंच खूप छान आणि एकदम मस्त आहे. तर तुम्ही बघशाल ना तुमचंही मन प्रसन्न होईल. आणि इथं तुळशीमध्ये भरपूर अगरबत्त्या लावलेल्या होत्या, खूप छान वाटत होतं. म्हटले चला तेही तुमच्यासोबत शेअर करू, कारण म्हणजे मंदिरामध्ये आल्यानंतर आहे ना खरंच खूप भारी वाटत होतं. आणि हे बघा म्हणजे थोडीशी मूर्ती तुम्हाला दिसते, किती छान असं, अ, लुक, म्हणजे एकदम अशी ना तेजवान दिसते ना मूर्ती. तर भर म्हणजे नंतर ना दर्शन एकदम निवांत झालं. बाहेर खूप गर्दी होती पण दर्शन प्रत्येकाला छान मस्त निवांत, म्हणजे पायावर डोके टेकून मस्त निवांत दर्शन होत होते सगळ्यांचे. सगळेजण निवांतच दर्शन करत होते. देवाची मूर्ती खूप छान मस्त सजवलेली होती आणि किती मस्त तेज आहे ना, तर खरंच भारी दर्शन झालं. आणि तुम्हा-, तुम्हालाही मी तुमच्यामधून पण व्हिडिओमधून शेअर केलं. तर त्या दीदी म्हणत होती व्हिडिओ नको घेऊ, कारण खूप भरपूर गर्दी होती ना, तर जास्त काही व्हिडिओ नाही घेतला, थोडासा शॉर्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी घेतला होता.
किती गर्दी होती बाई.
मस्त दर्शन झालं, गर्दी
दर्शन छान झालं आपलं.
सगळे आले भेटले आम्हाला मंदिरात.
तर मावशी त्या सगळ्या काही इथेच भेटल्या. तर मम्मी आल पण आलेली होती, तर ती बोलली मी जाते दर्शनासाठी. तर ती मावशींसोबत आलेली होती. आम्ही पायी पायी आलो आणि हेही पायीच आले, पण ते लोंढे गल्लीमधून आलेले होते ना. आता इथं बसलो होतो कारण देवाच्या दर्शनाला आलं ना, देवाच्या पटंगणामध्ये थोडा वेळ बसावं लागतं. आणि थोडं नंतर आम्ही छान मस्त आमचं फोटोशूट केलं आणि घरी निघाले. आणि तितक्यात माझी दिंडी आली, तर मी पुन्हा थांबवून घेतलं. आई आणि सई आहे ना, तर त्यांना म्हणजे आम्हाला घ्यायला आले होते सईचे पप्पा, तर तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर त्यांचंही दर्शन झालं आणि ते मग आई आणि सई गेल्यानंतर तर दिंडी आलेली होती. म्हटले चला दिंडीचं थोडं शूट घेऊ. आणि त्यानंतर पायीच जायचं होतं कारण थोडं मार्केटमध्येही काम होतं. तर मस्तपैकी ना दिंडी खूप छान असं मस्त आहे ना, अभंग गाणे वगैरे म्हणत ना नाचत वगैरे बायका हे बना टाळ घेऊन नाचताय. तर खरंच खूप छान वाटत होतं. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्येही बघायला भेटेल. तर तर त्यानंतर आहे ना मध्ये ना पालखी आली, तर इथेही आमचं दर्शन झालं. आणि पालखी ही खूप छान मस्त सजली गेलेली होती. आणि छोटे छोटे मुलं मस्त नऊवार, मस्त रुक्मिणी, काही कृष्ण बनून आलेले होते. आणि हे बघा सगळ्यांनी एकसारख्या साड्या घेतल्या आहे. तर त्या मावशी आमच्याच माव ओळखीच्या होत्या, तर त्यांच्याकडून मी टाळ घेतला आणि छान मस्त इथंही रिंगण घातलं. आणि रिंगणामध्ये सगळ्या काही टाळ घेऊन मस्त काही टाळ्या वाजवून मस्त नाचत वगैरे देवाचे अभंग गात आम्ही असं रिंगण सोहळा पार पडला.
भोजन मागती तुप पावशरा, काय तळे उपटला ग्रंथराज, राघव चैतन्य माघ शुद्ध दशमी पाहू गुरुवार, सापडविले वाटे जाता गंगे स्नान, माझी मनीता जाणोनिया भाव, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, सारे गुरुदूत उतरले पार, जाण त्यान मिळता तैसे आवडी, दामोने तंत्री दावियला तारो, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, घालोनिया वार लावोनिया हात तो वाढला वाद, कटी करता.
तर खरंच छान वाटत होतं ना, तर खरंच खूप भारी वाटत होतं. तर दीदी शूट घेत होती, तर ती रिंगणामध्ये उभी होती आणि खरंच खूप साऱ्या बायका अशा रिंगणामध्ये ना आनंद घेत होत्या. आणि असं देवाच्या ठिकाणी ना असं देवामध्ये ना आपण एकदम लीन होऊन जातो. आणि हे बघा तुळशी घेऊन पण इथे बायका नाचताय आणि खरंच खूप भारी आजचा दिवस गेला.
बोलला गोरक्ष बोलला बोला बोला सर्वांनी बोला.
खरंच खूप भारी वाटलं ना. तर तुम्हालाही व्हिडिओमधून ब बघून छान वाटत असेल ना. तर असं देवाच्या दारामध्ये ना मस्त बायका अशा टाळ घेऊन नाचताय, मस्त आनंद व्यक्त करताय प्रत्येकजण. आणि इथे मम्मी ते बघा फुगडे खेळताय, बायका नाचताय. तर प्रत्येकजण आहे ना देवाच्या मध्ये लीन होऊन प्रत्येकजण काही ना काही तर आपला आनंद कशाही प्रकारे व्यक्त करतात. आणि इथे बघा बाबा ते मस्तपैकी टाळ घेऊन नाचताय, काही विणा घेतलेली आहे. तर छोट्या छोट्या मुली नऊवार घेऊन आ घालून आलेल्या आहे, त्याही मस्तपैकी नाचताय, छोट्या छोट्या फुगडी खेळताय काही मुली. तर सगळ्या काही बायका इथे येत आहे, फुगडी खेळत आहे, तर भारी वाटत होतं. तर आम्हीही मस्त आहे ना फुगडी वगैरे खेळलो, खरंच खूप भारी वाटलं.
जाईन गे माये, जाईन गे माये, जाईन गे माये, तया पंढरपुरा हे जाईन गे माये, तया पंढरपुरा. बोला बोला.
तर चला आता वेळ पण झालेला होता, तरीही मस्त बायका आनंद घेत आहे, नाचताय. आणि हे बघा ना एकसारख्या साड्या घातलेल्या आहे सगळ्या, काही व्हाईट मस्त रेड कलरचं बॉर्डर, तर छान वाटत होतं ना हे. तर त्या सगळ्या काही ना टाळ घेऊन नाचत होत्या. आणि ते त्यां म्हणजे सगळी खूप सारी गर्दी झालेली होती आत्ता तर ह्या टायमिंगला, कारण म्हणजे आपली पालखी वगैरे आलेली होती ना, तर दर्शनाला पण भरपूर अशी गर्दी होती. आणि त्यानंतर आता घरी आले, आता आपलं फराळ करायला सुरुवात केली आहे.
तर चला मस्तपैकी ना आम्ही इथे सिन्नरमध्ये वारकरी भवनाच्या तिथे मस्त आहे ना आम्ही दर्शनासाठी गेलेलो होतो आणि खूप छान बघितलं ना किती गर्दी होती आणि खरंच आम्हाला असं वाटलं आम्ही पंढरपूरमध्ये गेलेलो आहे. तर एवढी गर्दी मस्तपैकी ना पालखी आली होती, मस्त सगळ्यांनी फुगड्या वगैरे, रिंगण पण रिंगण छोटंसं रिंगण पण झालेलं होतं तिथं. तर मजा आली. तर जणू काय जसं पंढरपुरात गेलोय असंच वाटलं काही क्षणांसाठी. आता घरी आली आहे छान मस्तपैकी. तर आज मी इकडे आलेली आहे. तर मम्मी आपण दर्शन आली होती, थोडंसं तिला बरंच वाटलंय, कारण ती पण बोलली की घरात बसून बसून तिला खूपच कंटाळा आला होता आणि ती बोलली बाहेर पडते थोडंसं हवा चेंज वाटलं तर वाटलं बरं. तर तीही दर्शनासाठी आली होती, तर त्यांच्यासाठी डबाच देते मी. तर मस्तपैकी आज आपण करणार आहोत मस्त साबुदाणा वडा. तर बघा तुम्हीही मस्त शेंगदाणे भाजले. तर आता फराळाचं मस्तपैकी सकाळी खिचडीच खाल्लेली होती ना, तर आता मस्त साबुदाणा वडा करायचा होता आणि साबुदाणे मस्तपैकी भिजले गेलेले होते आणि दोनच मी ना उकडलेले बटाटे टाकले. जेवढे आपण बटाटे कमी वापरू नये तेवढे आपले साबुदाणा वडा मस्त आणि छान होतात. आणि सईने मला शेंगदाणे आदळून दिले आणि मला म्हणते मम्मा तुझ्यासाठी सरप्राईज आहे. म्हटले दे चल इकडं, मग सरप्राईज मला देते. आणि त्यानंतर आता मिक्सरमध्ये थोडेसे शेंगदाणे, थोड्याशा मिरच्या, मस्तपैकी थोडेसे ना अर्धे सगळे मस्त असे ना पेस्ट करून घेतली. आणि आपल्या साबुदाणा वड्याच्या याच्यामध्ये बॅटरमध्ये तर बटाटा वगैरे टाकलेलं होतं आणि त्यामध्ये टाकले चवेपुरता मीठ, थोडंसं दही, असं आपल्या साबुदाणा वड्यांचं मिश्रण तयार झालं. आणि खरंच खूप छान आणि मस्त एकदम कुरकुरीत आपला साबुदाणा वडा तयार झालेला होता. आणि तसेच त्यासोबत मस्तपैकी आमटी पण आहे ना दह्याचीच केलेली होती. तर शेंगदाणे मिरच्या तर मस्तपैकी पेस्ट करून घेतली. ज्याप्रमाणे आपण हे शेंगदाण्याचं बट्ट म्हणतात, झिरकं म्हणतात करतो ना त्याचप्रमाणे. आणि तकडे म्हणजे आपल्या पातेल्यामध्ये तेलाची फोडणी देऊन मस्तपैकी सगळं मिश्रण त्यामध्ये टाकून दिलं आणि वरतून दही आणि थोडंसं चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर टाकली आणि आपले छान मस्त झिरकंही मस्त होत होतं. जास्त घट्टही धरायचं नाही, कारण साबुदाणा वड्यासोबत मस्तपैकी पातळ झिरकं छान लागतं. आणि थोड्याशा पापड्या वगैरे तळल्या गेल्या. आणि हे बघा साबुदाणा वडा मी अशा प्रकारे करते. तर मी बोललेली होती पण थोडासा गाण्याने गाण्याचा आवाज येत होता, तर त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे मी आवाज म्यूट केलेला आहे आणि तो मला व्हॉइसओव्हर करायला लागला. तर हे बघा पा थोडंसं हाताला पाणी लावून आहे ना अशा प्रकारे ना मी हाताच्या साहाय्याने ना असा मस्त वडा करते. तर जास्त काही मोठे करत नव्हते, मस्त छोटे छोटे छान, कारण कढई पण आपली छोटी आहे. तर मस्तपैकी तेलामध्ये मीडियम गॅसवर भाजू द्याय तळून घ्यायचे, कारण मोठ्या गॅसवर गेले का ते पटकन लाल होतात आणि असे कुरकुरीत आणि मस्त होत नाही. तर मीडियम गॅसवर झाले ना एकदम छान मस्त आपले कुरकुरीत साबुदाणा वडा तयार होतो. तर बघा कसे झाले आपले साबुदाणा वडा. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि तुम्हाला एक गुड न्यूज पण भेटणार आहे व्हिडिओच्या शेवटला, त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा.
छान मस्त आपले साबुदाणा वडे गरमागरम चालू आहे करण्याचं. चटका बसला. मस्त आणि एकदम क्रिप्सी झालेले आपले साबुदाणा वडे. तर आज माझी विठुरायांची पूजा खूप छान झाली. तर मम्मीच्याही घरी केली, इथेही केली आणि मस्त झाली ना. तर कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता माझं जेवण वगैरे झाले तर काम आवरत होते आणि एक मला आनंदाची बातमी, गुड न्यूज भेटली आहे. काय आहे तुम्हीही बघा. तर आपले दहा के सबस्क्रायबर आज कंप्लीट झालेले आहे आणि खरंच मी खूप हॅपी आहे. म्हणजे आज मला देवाने मला याचं फळ दिलं. तर म्हणजे माझ्या देवाला ही पूजा आवडली आणि तुम्हीही खूप सपोर्ट करतात, तर तुमच्या सपोर्टचंच तर आज माझे दहा के कंप्लीट झाले. लवकरच अजून आपले वाढव. तर असं मला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद, तुमचं प्रत्येक मावशींचा मला आशीर्वाद असतोच. तर छान मस्त आपल्याला आज गुड न्यूज भेटली, दहा के कंप्लीट झाले. आणि चला इथेच आजची व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.